सर, आपला परिचय काय आहे आणि अमरावती लोकसभा मतदारसंघातून तुम्ही जे लोकसभेसाठी उभे आहात, तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे आणि उभे राहण्यामागचा उद्देश काय आहे?
जय हिंद, जय भारत साथियों. माझा परिचय असा आहे की मी गणेश रामटेके, भारतीय, राहणार प्रॉपर नागपूरचा, परंतु मला इथल्या लोकसभा प्रभारी असल्यामुळे मी अमरावतीमध्ये आहो. आणि आमचा मुद्दा असा आहे की जनतेची कर्जमाफी, त्याकरिता आम्ही इथे अमरावतीमध्येच नाही तर ऑल ओव्हर इंडियामध्ये पूर्णच्या पूर्ण 543 सीटाला आम्ही लढवत आहोत. जो जुलै 2022पासनं आमचं हे कार्य चालू झालेलं आहे. आधी आमचं जे होतं आहे ते धार्मिक एकता ट्रस्टच्या नावाने कर्जमुक्त अभियान आम्ही चालवत आहोत. तुम्ही यूट्यूबवर पहा, तुम्ही फेसबुकवरती पहा, कुठल्याही याच्यावरती तुम्ही जाल आणि कर्जमुक्त भारत अभियान टाकाल किंवा गुगलला टाकाल तरीसुद्धा तुम्हाला आमची पूर्ण माहिती भेटून जातं.
निवडणूक चिन्ह काय आहे तुमचं या?
आमचं निवडणूक चिन्ह आहे केटली.
बरं, तुम्ही हे आगळं वेगळं जे अभियान सुरू केलं आहे शासनाच्या विरोधामध्ये किंवा शासनाला एक पर्याय म्हणून की संपूर्ण सगळ्या कॉमन मॅन जो आहे, सामान्य माणूस, ते कोणताही असो, घरकर्ज असो, गृहकर्ज असो, वैयक्तिक कर्ज असो, हे सगळं कर्ज माफ करावं. हे अभियान घेण्यामागचा तुमचा उद्देश काय आहे?
हे अभियान घेण्याच्या मागचा आमचा एकच उद्देश आहे की जनतेने जे कर्ज घेतलं आहे त्यांनी आत्महत्या करू नये. जीवन एकचदा भेटतं. तुम्ही कर्ज घेतलंय, कुठला गुन्हा नाही केला. कर्जामुळे कोणीसुद्धा आत्महत्या करू नये. याआधी तुम्ही ऐकलं असेल की शेतकरी आत्महत्या करते. का करते? कारण त्यांनी कर्ज घेतलं जाते उत्पन्न काढण्यासाठी, परंतु त्यांचं काही कारणास्तव नैसर्गिकरित्या त्यांचं शेत वाहून जातं आणि ते कर्ज डुबतं, ते पैसे भरू शकत नाही. असे दोन तीनदा झाल्यानंतर त्यांनी आत्महत्या करतात. परंतु आता लॉकडाऊनपासनं, स्पेशली लॉकडाऊनपासनं आतापर्यंत 65,000 व्यापाऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. हा आमचा रेकॉर्ड नाही, हा गव्हर्नमेंटचा रेकॉर्ड आहे की 65,000 व्यापाऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि ते सुद्धा एकटे नाही करत, तर ते पूर्णच्या पूर्ण फॅमिलीसोबत करतात. हे फॅमिलीसोबत का? कारण ते इज्जतीला घेतात, त्याच्यामुळे ते सामोर येत नाही. माझं कर्ज आहे, मी घेतलं आहे म्हणून ते तर टेन्शनमध्ये येतातच, ते चुकवू शकत नाही, त्याच्यामुळे टेन्शन आणि मग फॅमिलीलासुद्धा ते आत्महत्या करायला प्रोव्हाइड करतात. हे व्हायला नको. हे सगळं थांबवण्यासाठी म्हणून आम्ही हे कर्जमुक्त अभियान चालू केलं आहे जुलै 2022पासून.
बरं, कर्जामुळे जे आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होतात, मग ते वैयक्तिक कर्ज असो की मग घर कर्ज असो की कुठलंही कर्ज असो.
तुम्ही हे आगळी वेगळी जे अभियान राबवत आहात, याला प्रतिसाद कसा आहे आणि लोकांचं काय मत आहे?
याला प्रतिसाद चांगला आहे. आतापर्यंत आमच्यासोबत ऑल ओव्हर इंडियामधून 22 लाख लोक जोडलेले आहेत. याआधीसुद्धा आम्ही जंतर मंतरवर उपोषण केलं. त्याच्यानंतर दिल्लीलाच आम्ही रामलीला मैदानावरती आता 8 ऑगस्टला आम्ही रामलीला मैदानावरती एक प्रोग्राम घेतला. त्यामध्ये आमच्याकडे 4.5 ते 5 लाख लोक तिथे आले आणि ते कुठल्याही याच्याने कोणी त्यांना बोलावलं नाही, फक्त कर्जमाफी होण्यासाठी. तुम्ही कुठल्याही यूट्यूबवरती किंवा कुठल्या याच्यावरती बघू शकता 8 ऑगस्टचा प्रोग्राम, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की कसे लोक परेशान आहेत, किती लोक परेशान आहेत. हे सरकारला दाखवण्यासाठी म्हणून आम्ही तो 8 ऑगस्टला दिल्लीमध्ये प्रोग्राम घेतला होता. आमची पूर्ण टीम आहे. आमचे जे गुरुजी आहेत शहनवाज चौधरी भारतीय यांनी ही सुरुवात केली 8 जुलै 2022 पासून.
बरं, तुम्ही असे बोलले आहेत की केंद्र सरकारला या संदर्भामध्ये तुम्ही गृहमंत्र खात्याला, केंद्र सरकारला आणि वित्त विभागाला तुम्ही यावेळी वारंवार 2022पासून तुम्ही ही मागणी लावून धरता आहात, परंतु त्यांनी फारसं काही गांभीर्याने घेतलं नाही. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
आम्ही इथनं ज्या वेळेला हे अभियान चालू केलं त्यावेळेला ऑनलाईन चालू केलं होतं. ऑनलाईनमध्ये लोक जुळत होते. त्याच्यानंतर लोक ऑफलाईनमध्ये सुद्धा जुळायला लागले. आम्ही आत्तापर्यंत वित्त मंत्रालय आणि PMO कार्यालयाला 8 वेळा आम्ही डेलिकेशन दिलं, परंतु त्यांचं मत असं आहे की हो, हे कर्जाने परेशान असतील, पण तेवढे परेशान नाही की जे आत्महत्या करतात. ते त्यांचं पर्सनली रिझन असू शकतं की पर्सनल याच्याने ते आत्महत्या करतात, कर्जामुळे नाही. त्याच्यामुळे आम्ही हा डाटा सगळ्याच्या सगळ्या त्यांना प्रत्येक वेळेला प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेला आम्ही त्यांना डाटा पोचवायचं काम करतो. त्यांनी लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळे आत्ता 12 तारखेला 12 मार्चला आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये PLI सुद्धा दाखल केलेली आहे की हे एवढे लोक आहेत, 20 लाख 22 लाख लोक आहेत जे हे कर्जामुळे परेशान आहेत आणि हे कर्जामुळे जे परेशान आहे ते गव्हर्नमेंटच्या नीतीमुळे जे तुमचं जे त्यांनी नोटबंदी आणली आधी व्यापाऱ्यांना त्याच्यामुळे तोडलं, दुसरं आणलं त्यांनी GST, त्याच्यामुळे सुद्धा व्यापारी तुटले. आधी तर व्यापाऱ्यांचा व्यापार खराब केला, FDI आणलं त्याच्यामुळे व्यापार खराब झाला. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटनी स्वतःहून लॉकडाऊन आणलं. लॉकडाऊनमध्ये फक्त व्यापारीच नाही मेले, त्याच्यामध्ये शेतकरी गेले, आम जनता गेली.
सर्व्हिसवालेसुद्धा गेले. व्यापाऱ्यांचा तर व्यापार डुबलाच, शेतकऱ्यांचा माल जशा तसा पडून राहिला, त्याच्यामुळे शेतकरीसुद्धा डुबले. जनतेचेसुद्धा त्यांनी ज्या वेळेला लॉकडाऊन लावलं, सगळे पायी पायी येत होते, त्यांचे धंदे डुबले, त्यांच्या नोकऱ्या गेल्या. त्याच्यामुळे हे लॉकडाऊन जे आलं, त्याच्यामुळे लोकांनी जे आत्महत्या केली, त्यांचे व्यापार जे डुबले, याच्यामुळे हे आपलं जे अभियान आहे हे आपण चालवत आहोत.
बरं, तुम्ही आरोप केला आहे, तुमचं मत असं आहे की कॉर्पोरेट लोकांचे जर 10-10, 20-20 लाख हजार कर्ज माफ होत असेल, राईटअप होत असेल, केंद्र सरकार करत असेल, तर मग सामान्य माणसांचे जे कर्ज आहेत, जे आपले मतदार आहेत, त्यांचं का नको, असा तुमचा मुद्दा आहे.
हो.
काय सांगाल या निमित्ताने?
ज्या प्रकारे मोठ्या उद्योगपतीचे, हे तुम्हालाही माहीत असेल की विजय माल्यापासनं, नीरव मोदीपासनं त्यांचे जे मित्रमंडळी आहेत त्यांचे आतापर्यंत आम्ही RTI टाकला.